नर्मदे हर, हर हर नर्मदे. आज आपण चाललेलो आहोत धावडी कुंडाला. नर्मदेच्या परिक्रमा मार्गावरतीच हे कुंड असून ते सध्या पुनसा धरण प्रकल्पाच्या खाली गेलेले आहे. या ठिकाणची आख्यायिका आपण चालता चालता ऐकूया. प्रल्हादाचा पंतू व बलीचा पुत्र बाणासूर याने नर्मदा किनारी घोर तप करून शिवशंकरास प्रसन्न करून घेतले आणि असा वर मागून घेतला होता की भगवान, आपल्या कृपेने मला बल, ऐश्वर व अमोघ रक्षा करणारे त्रिपुर विमान प्राप्त व्हावे. आता हे त्रिपुर विमान काय होते, तर हे एक मायावी विमान होते. एखादी प्रतिराजधानीच जणू काही होती ती. पण वर मिळाल्यावर हा बाणासूर उन्मत्त झाला. त्याने इंद्रपत्नीचे हरण केले. देवी देवतांची निर्भत्सना करू लागला. यज्ञसंस्था बंद केल्या. गुरुकुल, आश्रम यांचा विध्वंस सुरू केला. भयभीत होऊन सगळे लोक विष्णूंजवळ आले आणि बाणासुराला साक्षात शिवाचा वर होता. शेवटी विष्णूंना या युद्धामध्ये हार पत्करावी लागली. मग सगळेजण भगवान शिवांपाशी आले. शिव आणि बाणासूर यांच्यात देखील युद्ध झाले. बरीच शस्त्र अस्त्र वापरली, पण त्या बाणासुराचा काही नाश होईना. शेवटी शिवांनी दिव्य परशुचा प्रहार करताच त्याच्या विमानाचे हजारो तुकडे झाले आणि बाणासुराचे मस्तक धडावेगळे होऊन अमरकंटक येथे नर्मदेच्या प्रवाहात पडले. परशुच्या प्रहाराने नर्मदेच्या प्रवाहातील शिळांचे कोट्यावधी तुकडे झाले. बाणासुराचे मस्तक जसे नर्मदेच्या प्रवाहात पडले तसे ते शिवस्तुती करू लागले, कारण नर्मदा जलाचा स्पर्श होताच त्याची बुद्धी खरे शिवस्वरूप जाणू लागली होती. भगवान शिव नंतर नर्मदेस म्हणाले, माझ्या परशुचा आघात सहन करण्याचे सामर्थ्य फक्त तुझ्यातच आहे. या आघाताने तुला कोणताही त्रास होणार नाही. उलट तुझ्या प्रवाहातील शिळांचे जे तुकडे झाले आहेत त्यांना देवत्व प्राप्त होईल. ते शिवस्वरूप होऊन नर्मदेश्वर म्हणून घराघरात पूजनीय होतील. ते साक्षात शिवस्वरूपच असतील. त्यांची प्राणप्रतिष्ठा व अन्य उपचार करण्याची गरज नाही. या कुंडामध्ये 3 विहिरी तयार झाल्या. त्यात उंचावरून पडणाऱ्या जलप्रपातामुळे या तुकड्यांना विशिष्ट असे आकार गोल गोल फिरून प्राप्त झाले. अतिशय सुंदर असे आकार यांना प्राप्त झाले. तेच हे नर्मदेश्वर होय. नर्मदेश्वरांचे आकार, रंग खूप सुंदर असतात. शिवाय ते नैसर्गिक असल्याने त्यात विविध छटा पाहायला मिळतात. पांढऱ्या रंगाचे अमरनाथ नर्मदेश्वर म्हणून ओळखले जातात. काळ्या रंगाचे महाकाल नर्मदेश्वर म्हणून ओळखले जातात. तसेच नैसर्गिक जानवे, त्रिपुंड, ओम अशा प्रतिकृती या नर्मदेश्वरांवर आढळतात. लोक मोठ्या भक्तिभावाने यांची घरी नेऊन पूजा करतात. काही नर्मदेश्वर तर खूप मोठे म्हणजे अगदी 2 फुटा एवढे असतात आणि घडवल्याप्रमाणे अतिशय सुंदर त्यांचा आकार असतो. त्यांची मंदिरामध्ये पूजा केली जाते. परिक्रमा करताना इतके नर्मदेश्वर नर्मदेच्या नितळ आणि निर्मळ पाण्यात दिसतात की असे वाटते किती आणि कोणते घ्यावे. आता हे धावडी कुंड पुनसा धरणाच्या प्रकल्पामध्ये गेलेले आहे, परंतु नर्मदेच्या परिक्रमेमधील हे अतिशय पवित्र असे तीर्थ होते आणि आजही परिक्रमा करणारे लोक या ठिकाणी क्षणभर थांबतात आणि त्या ठिकाणी ध्यानधारणा करतात. नर्मदे हर, हर हर नर्मदे.